नमस्कार मित्रांनो, आज आपण दहा म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. त्याआधी तुमचे सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूया. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. या म्हणीचा अर्थ आहे किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? या म्हणीचा अर्थ आहे जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ होय. न कर्त्याचा वार शनिवार. या म्हणीचा अर्थ आहे अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे. नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. या म्हणीचा अर्थ आहे केलेल्या उपदेशाचा काहीही उपयोग न होणे. नव्याचे नऊ दिवस. या म्हणीचा अर्थ आहे एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कोडकौतुक केले जाणे. दात आहेत तर चणे नाही, चणे आहेत तर दात नाहीत. या म्हणीचा अर्थ आहे अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे. नाव मोठे लक्षण खोटे. भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी विरुद्ध. नाचता येईना अंगण वाकडे. या म्हणीचा अर्थ आहे आपल्यातील उपे उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. नाकापेक्षा मोती जड. या म्हणीचा अर्थ आहे कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठाहून वरचढ होणे किंवा आपल्या सोयीसाठी केलेली गोष्टच आपणास तापदायक ठरणे. नावडतीचे मीठ अळणी. या म्हणीचा अर्थ आहे नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्ट देखील वाईटच दिसते. पळसाला पाणी तीनच. या म्हणीचा अर्थ काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय बाय मित्रांनो.